कोकणचे भाग्यविधाते रायगडचे खासदार सुनील तटकरे व महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे तसेच दमदार आमदार अनिकेत तटकरे यांच्या माध्यमातून पाली शहराच्या विकासासाठी मंजूर झालेल्या तब्बल साडेसात कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष वसंतराव ओसवाल यांच्या शुभ हस्ते तसेच पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा प्रणाली शेळके, मुख्याधिकारी विद्या एरुणकर, नगरसेवक सुलतान बेनसेकर, नगरसेवक सुधीर भालेराव, नगरसेवक आशिक मणियार, नगरसेविका नलिनी म्हात्रे, नगरसेविका मधुरा वरंडे आदींसह राष्ट्रवादीचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच पाली शहरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, ज्येष्ठ कार्यकर्ते दादा कारखानीस, ज्येष्ठ कार्यकर्ते गरा म्हात्रे, सुनील राऊत, महिला तालुका अध्यक्षा रुपाली भणगे, माजी सभापती साक्षी दिघे, पाली शहर अध्यक्ष ललित ठोंबरे, पाली शहर महिला उपाध्यक्षा अस्मिता घरत, सुधागड तालुका निरीक्षक राकेश शिंदे, अमीर वरंडे, सखाराम दिघे, पाली शहर युवक अध्यक्ष यश साखरले, उपाध्यक्ष गौरव ओसवाल, मोहम्मद धनसे, प्रकाश पालरेचा, जितेश खंडागले, भगवान शिंदे, सुधाकर मोरे आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रकाश राईस मिल ते एस बी आय, गांधी चौक ते लवाटे बिल्डिंग, पाली नगरपंचायत रोड डांबरीकरण करणे, गांधी चौक ते बस स्थानक, तहसील ऑफिस, स्मशानभूमी रस्ता डांबरीकरण करणे, जुना बस स्टँड नाका, टी एल आर ऑफिस ते थ्री व्हीलर नाका रोड डांबरीकरण करणे, पाली नगरपंचायत हद्दीतील मोऱ्या व स्लॅब ड्रेन बांधणे, थळे हॉटेल ते राम मंदिर, बल्लाळेश्वर मंदिर रस्ता तयार करणे या कामांचे उद्घाटन करण्यात आले. तसेच बुरुडाली येथे अंतर्गत रस्ता व गटारे, सोलर हायमास्ट, हटालेश्वर तलाव सुशोभीकरण, मुस्लिम समाजाचे कब्रिस्तान सुशोभीकरण करणे, झाप मुख्य रस्ता तयार करणे, मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत ते शंकर मंदिरापर्यंत रस्ता करणे, बौद्ध समाज मंदिर, सोलर हायमास्ट पोल बसवणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक भवन सुशोभीकरण करणे, पोलीस स्टेशन ते बौद्धवाडा रस्ता व गटारे करणे, चर्मकारवाडा अंतर्गत रस्ता करणे, देऊळवाडा येथील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता करणे, सोलर हायमास्ट प्रभाग क्रमांक बारा, प्रभाग क्रमांक दहा येथील रस्ता करणे, रस्ता क्रमांक पाच बालोद्यान विकास, सोलर हायमास्ट बसवणे आदींसह विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. असे एकूण साडेसात कोटींच्या विविध विकास कामांचे राष्ट्रवादीच्या माध्यमातून भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.